लांजा तालुक्यामधील गव्हाणे गावचे सुपुत्र, मुंबई उच्च न्यायालयाचे कर्मचारी तसेच गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे अध्यक्ष समाजसेवक चंद्रकांत शिवराम करंबळे यांना शुक्रवार तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कॉन्स्टिट्यूशन क्लब ऑफ इंडिया, दिल्ली येथे नेल्सन मंडेला फेलोशिप अवॉर्ड आणि ग्रेट इंडियन युनिव्हर्सिटीची मानद डॉक्टरेट पदवी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर अविनाश सुकुंडे, श्रेयांश मेहता I S, Ramesh Kumar उच्च न्यायालय न्यायमूर्ती, सानिपिना जयलक्ष्मी राव सोशल वर्कर, राजेश मुनोत अँटी क्राईम चीफ दिल्ली आदी मान्यवर उपस्थित होते. आयोजित पुरस्कार वितरण कार्यक्रमामध्ये विविध क्षेत्रांतील लौकिक प्राप्त व्यक्तींना पुरस्कार देऊन शानदार गौरव करण्यात आला. गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनच्या प्रयत्नाने रत्नागिरी जिल्हा दिव्यांग समन्वयन समितीला आर्थिक मदत नुकतीच करण्यात आली होती. याशिवाय गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे अध्यक्ष समाजसेवक चंद्रकांत करंबळे आणि परिवार, पदाधिकारी, सदस्य, सभासद, हितचिंतक यांतर्फे कोकणात दरवर्षी विविध उपक्रम राबवण्यात येतात. शिक्षण, समाजसेवा, ग्रामसेवा, तंटामुक्त, कृषीसेवा, शेती विकास, कामगार, उद्योग, साहित्य, कला, क्रीडा, ग्रंथपालन, पर्यावरण आदी क्षेत्रांमध्ये गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे कार्य कौतुकास्पद आहे. फळाची अपेक्षा न ठेवता सतत कार्य करत राहणे हे गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे अध्यक्ष समाजसेवक चंद्रकांत करंबळे यांचा मूळ उद्देश आहे. गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे अध्यक्ष चंद्रकांत करंबळे अमेरिका इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीची मानद डॉक्टरेट पदवी पुरस्काराने सन्मानित झाल्याबद्दल लांजा तालुक्यातील अनेक मान्यवर, सामाजिक संस्था, समाजमंडळ, कुणबी समाज शाखा, पत्रकार, वृत्तपत्र लेखक, करंबळे परिवार, नातेवाईक यांनी त्यांचे अभिनंदन केले असून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.